परिमळ द्रव्य बुक्का विठ्ठलाला वाहू, परिमळ द्रव्य बुक्का विठ्ठलाला वाहू. रुसून गेली रखुमाई समजावून घेऊ, रुसून गेली रखुमाई समजावून घेऊ. परिमळ द्रव्य बुक्का विठ्ठलाला वाहू, परिमळ द्रव्य बुक्का विठ्ठलाला वाहू. वैकुंठीचे परब्रह्म पंढरीसी आले, वैकुंठीचे परब्रह्म पंढरीसी आले. पुंडलिके भक्तिभावे विटेवरी उभे केले, पुंडलिका भक्तिभावे विटेवरी उभे केले. सावळी ग सुंदर मूर्ती डोळा भरून पाहू, सावळी ग सुंदर मूर्ती डोळा भरून पाहू. परिमळ द्रव्य बुक्का विठ्ठलाला वाहू. सर्व अलंकार देवा तुलाच शोभती, सर्व अलंकार देवा तुलाच शोभती. पिवळा गो पीतांबर घोंगडीवरती, पिवळा गो पीतांबर घोंगडीवरती. रत्नजडित मुकुट तुझ्या मस्तकी चढवू, रत्नजडित मुकुट तुझ्या मस्तकी चढवू. परिमळ द्रव्य बुक्का विठ्ठलाला वाहू, परिमळ द्रव्य बुक्का विठ्ठलाला वाहू. तोशी माळ पुष्पहार सुमनाची दाटी, तोशी हार पुष्पमाळ सुमनाची दाटी. भक्त पाहती प्रेमानंदे करी कृपा दृष्टी, भक्त पाहती प्रेमानंदे करी कृपा दृष्टी. परिमळ द्रव्य बुक्का विठ्ठलाला वाहू. सर्व भगिनी राऊळात भजनाला जाऊ, सर्व भगिनी मिळून राऊळात भजनाला जाऊ. परिमळ द्रव्य बुक्का विठ्ठलाला वाहू. एकादशीला भजन होते विठ्ठल मंदिरात, एकादशीला भजन होते विठ्ठल मंदिरात. 12 16 18 जणी बसती भजनात, 12 16 18 जणी बसती भजनात. एकमेकीला सांभाळून हरी गुण गाऊ, एकमेकीला सांभाळून हरी गुण गाऊ. परिमळ द्रव्य बुक्का विठ्ठलाला वाहू, परिमळ द्रव्य बुक्का विठ्ठलाला वाहू. टाळ विना टिपरी चिपळी घेऊ हातामध्ये, टाळ विना टिपरी चिपळी घेऊ हातामध्ये. तुका भजनी नाचे विठ्ठल मूर्ती तुका भजनी नाचे विठ्ठल मूर्ती. गोलाकार घेऊन फेरामध्ये श्रीहरीला घेऊ, गोलाकार घेऊन श्रीहरीला मध्ये घेऊ. परिमळ द्रव्य बुक्का विठ्ठलाला वाहू, परिमळ द्रव्य बुक्का विठ्ठलाला वाहू. रुसून गेली रखुमाई समजावून घेऊ, रुसून गेली रखुमाई समजावून घेऊ. परिमळ द्रव्य बुक्का विठ्ठलाला वाहू, परिमळ द्रव्य बुक्का विठ्ठलाला वाहू.
अजून अशीच भजन ऐकण्यासाठी आजीला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा.